सेवानिवृत्त प्राध्यापिकेला 30 लाखांचा गंडा, गुन्हा नोंद झाल्याच्या बनावानं आजऱ्यात खळबळ. एका सेवानिवृत्त प्राध्यापिकेला 30 लाखांचा गंडा घातल्याचा प्रकार उघडकीस येतोय. फोनद्वारे या प्राध्यापिकेला त्यांच्यावर गुन्हा पोलिसात नोंद झाल्याचा बनाव करून गंडा घातल्याच्या या प्रकारानं आजऱ्यात एकच खळबळ उडाली आहे. अज्ञात व्यक्तीवर गडहिंग्लज पोलिसात गुन्हा नोंद करण्यात आल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. 28 डिसेंबर 2024 ते 17 जानेवारी 2025 या कालावधीत फोनवरून अज्ञात व्यक्तीनं आपल्यावर अंधेरी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा नोंद झालाय, तसेच इतर खोटी माहिती दिली. त्यामुळे सेवानिवृत्त प्राध्यापिकेनं विविध डिजिटल माध्यमातून अज्ञात व्यक्तीने सांगितलेल्या खात्यावर 29,93,150 रुपये पाठवले. मात्र त्यानंतर संबंधित सेवानिवृत्त प्राध्यापिकेला आपली फसवणूक झाल्याचं लक्षात आलं. सेवानिवृत्त प्राध्यापिकेची सेवानिवृत्तीनंतर मिळालेली रक्कम मोबाईलचा वापर करून हडपण्यात आली. या प्रकारामुळे शहरासह तालुक्यात खळबळ उडाली आहे. अज्ञात व्यक्तीच्या विरोधात आजरा पोलीस ठाण्यात भारतीय न्याय संहिता व माहिती तंत्रज्ञान अधिनियमाच्या कलमानुसार गुन्हा नोंद करण्यात आला. सदर गुन्ह्याचा तपास गडहिंग्लज उपविभागीय पोलीस अधिकारी इंगवले यांच्या आदेशान्वये भुदरगड पोलीस ठाणे पोलीस निरीक्षक लोंढे करतायत. Anveshan Live न्यूजसाठी ब्युरो चीफ तातोबा गावडा.